कमफोर्थ फाऊंडेशन मुंबई या सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री गाडगे महाराज प्राथमिक, माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालय ढाकरमल येथील ग्रंथालयाला उपयुक्त पुस्तके, मुलींकरिता सॅनिटरी पॅडचा वितरण कार्यक्रम संपन्न झाला. ढाकरमल येथील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक ज्ञानामध्ये भर पडावी तसेच मुलींच्या उत्तम आरोग्यासाठी कमफोर्थ फाउंडेशनच्या संचालिका श्रीमती शेरील गायकवाड यांच्या सेवाभावी संस्थेकडून गाडगे महाराज ग्रंथालयाला उपयुक्त पुस्तके तसेच आदिवासी विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅड, कपडे व खेळ इत्यादी भेटवस्तू देण्यात आले. आदिवासी समाजातील मुले मुली शिक्षणापासून वंचित राहू नये तसेच त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ढाकरमल शाखेचे विकास पुरुष ज्ञानदेव पाटील अहोरात्र आदिवासी बांधवांच्या पाल्यांसाठी झटताना दिसत आहेत. अनेक गरजू विद्यार्थिनींना तसेच आदिवासी ठाण्यामधील अनेक गरजू लोक थंडीच्या बचावासाठी स्वेटर, ब्लँकेट घेण्याची आर्थिक परिस्थिती नसते. अशा गरजूंना मदतीसाठी ज्ञानदेव पाटील यांनी अनेक सेवाभावी संस्थेच्या मदतीने मदत करणारा समाजोपयोगी उपक्रम राबवून वन मॅन आर्मीप्रमाणे मेळघाट परिसरामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. शाळेहून थोर नाही मंदिर या अभिनव उपक्रमाअंतर्गत आदिवासी बांधवांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन तसेच स्वच्छतेचे महत्त्व व दिवाळीनिमित्त करंजी एक मोलाची असे विविध उपक्रम राबवून आदिवासी बांधवांच्या पाल्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ढाकरमल शाखेचे संचालक ज्ञानदेव पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये श्री गाडगे महाराज प्राथमिक, माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालय ढाकरमल उल्लेखनीय कार्य करीत आहे. वेळप्रसंगी स्वतःच्या खिशाला कात्री लावून गोरगरीब आदिवासी मुलांच्या शैक्षणिक विकासात सहकार्य करणाऱ्या कमफोर्थ फाउंडेशन मुंबई या सेवाभावी संस्थेच्या संचालिका शेरील गायकवाड यांचे श्री गाडगे महाराज मिशन मुंबई तसेच ढाकरमल शाखेने खूप खूप आभार मानले आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.